HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
तुमच्या गावामध्ये आज आपण जे आलेलो आहोत ते छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत माननीय आपले जे पंतप्रधान आहेत, राष्ट्रनेता पंतप्रधान मोदीजी यांचा आज वाढदिवस आहे, सतरा सप्टेंबर. तर पंतप्रधान साहेबांचा वाढदिवस ते महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत आपल्याकडे महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने सेवा पंधरवडा आयोजित केला आहे. सेवा पंधरवडा म्हणजे काय, की लोकांच्या सेवेसाठी जे काय जास्तीत जास्त करता येईल आपल्याला ते असे उपक्रम आपण शासनाकडून हाती घेतले. म्हणून आज तुमच्या गावाला जी ग्रामसभा ठेवली आहे या ग्रामसभेमध्ये आम्ही आलो आहोत. तर तुमच्या गावचे प्रमुख विषय फक्त जे आत्ता ग्रामसेवकांनी मला सांगितले त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही सगळेजण सरकारी गटामध्ये अतिक्रमण करून राहताय. तुमचा गट नंबर आहे एक, बरोबर आहे ना?
बरोबर.
एक नंबरच्या गटात राहतात, हा गट आहे सरकारी. तर मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की आत्ता आपण जो सेवा पंधरवाडा हा उपक्रम राबवतो आहे याच्यामध्ये सर्वांसाठी घरे देणं हा शासनाचा उद्देश आहे. मग तुमच्या गट नंबर एक मध्ये सरकारी गटामध्ये तुम्ही जे अतिक्रमण करून खूप पूर्वीपासून राहतायत, तर मग हे अतिक्रमण नियमानुकूल करायला तुम्हाला काय द्यावं लागेल? तुम्ही तिथे राहतायत तर त्या अतिक्रमण चं जे वही असते ग्रामसेवकांकडे, याला तुमची नोंद आहे का दोन हजार अकरा पूर्वी? तर तशा नोंदी असतील तर त्या घेणं आणि ग्रामसेवकांनी ते स्वतः पाहून घ्या. आणि ह्या पंधरवाड्यातच आपल्याला त्यांना त्यांच्या हक्काचे आट उतारे आपल्याला द्यायचे आहेत. पण मग अशा वेळेला आपले प्रांताधिकारी जे असतात हे शक्ती प्रदत्त समितीचे अध्यक्ष असतात. मग त्यावेळेला ते तुमचं म्हणणं किंवा ग्रामसेवकांनी जे काही रेकॉर्ड ठेवलं नाही ते म्हणणं हे सगळं घेऊन एक निकाल त्या ठिकाणी पारित करून तुम्हाला न्याय ते देतील. तर शक्ती प्रदत्त समितीचे अध्यक्ष म्हणून आपण प्रांतसाहेबांच्या पर्यंत हा विषय नेऊ इथून आणि सर्व अतिक्रमण जे आहे ही पंधरवाड्यातच नियमानुकूल करून तुम्हाला आटाचे उतारे मिळतील याची खात्री मी या ठिकाणी देते. दोन हजार अकरा पूर्वी जे अतिक्रमण झाली त्या अतिक्रमणांना आपण देणार.
म्हणजे
क्षेत्र किती?
पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत
पाचशेच्या वरती नाही.
पाचशे स्क्वेअर फीट.
नाही,
त्याच्यावरती नाही.
पाचशेच्या वर नाही, बरोबर.
त्याच्यापेक्षा जास्त नाही.
हां.
मग त्या पाचशे मध्ये तुमचं कधी कधी छोटं कुटुंब असतं, त्याचं शेळी बांधायचं ठिकाण असतं, त्याचं एखादं टपरी टाकलेली असते त्याने, याच्यासह आपण ते अतिक्रमण आहे त्या जागेवर नियमानुकूल करून देणार.
तो विषय. हो, बरोबर.
आता शासनाने बघा हे का केलं, हे धोरण जे आहे आहे ते घर त्या जागेवर नियमानुकूल करताना आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमचं जे छोटंसं घर असतं, तुम्ही दारात लावलेली छोटीशी तुळशी असते, तुम तुम्हाला समजा त्या ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी घर द्यायचं ठरवलं तर तुमचा जीव तो त्या जुन्या परंपरागत जागेमध्ये असतो. मग तसं होऊ नये म्हणून आहे त्या ठिकाणी तुमचं छोटंसं घर जे आहे ते रेग्युलर करून द्यावं. ही जी जागा आहे पण ही सगळी मिळून किती पाहिजे? जास्तीत जास्त पाचशे स्क्वेअर फूट. पाचशे स्क्वेअर फुटाच्या वरती ही तरतूद नाही.
आता शासन जो महाराजस्व अभिमान सेवा अ, स- अभियान आहे, याच्यात तर हे जे अतिक्रमण झालेले त्यांना तर लाभ मिळणारच आहे, पण असे काही गरजू दिव्यांग, अपंग, आदिवासी बांधव आहेत की त्यांचे घरं मंजूर झालेले आहेत, पण जिओ टॅगिंगसाठी काय आता डायरेक्ट ऑनलाईन जिओ टॅगिंगसाठी जागा उपलब्ध असते लागते, पण ती काहींना जागा उपलब्ध न झाल्यामुळे त्यांना तो लाभ घेता येत नाही. तर यासाठी काय कारवाई आपली?
जागा उपलब्ध करून देण्यासाठी आपण इथे मी बी डी ओ साहेबांशी बोलते आणि इथे जागा कुठे उपलब्ध आहे. आता हे जे तुम्ही मला सांगितलं की इकडे अतिक्रमण झालंय, इकडे शेवगा लावलाय, तर अशाच जागा शोधून आपण त्या ठिकाणी अतिक्रमण यांचं किंवा यांना यांच्या घरकुलाला जागा करून देऊ.
हो. हो, कारण की याच्यात आहे ना, ज्यांचं अतिक्रमण झालं त्यांचे नियमित पण होतील, पण आज गोरगरीब, अपंग, अंध जे आहेत त्यांच्यासाठी आजपर्यंत जागा ग यादीत नाव आलेलं आहे, पण जागेअभावी, जिओ टॅगिंग अभावी ते वंचित राहिलेले आहे.
हो, त्यांना घरकुलमधून आपण अर्थसहाय्य करू.
त्याच्यासाठी
नाही, जागा तर तुमच्या गावाला आता मला दिसतंय की अवेलेबल आहे.
हो.
कुणीतरी चार एकर शेवगा लावला म्हणजे जागा त्या ठिकाणी अवेलेबल आहे.
हो, बरोबर.
आपण ती जागा बी डी ओ साहेबांना सजेस्ट करू आणि त्यांना जागा वाटपासाठी उपलब्ध करून देऊ.
अजून काय झालं मॅडम, त्यांनी काय केलं, त्या ज्या प्लोटी आहेत त्या मला वाटतं मिनिमम दहा बारा पंधरा वर्षापासून आहे आणि ग्रामपंचायतीला एकही रुपया न देता, म्हणजे आपलं जो महसूल आहे, ग्रामपंचायतीची जी पट्टी आहे, एकही रुपया देत नाही. त्यांच्याकडे ज्यावेळेस गेले, आत्ताचे लोक गेले किंवा मागचे गेले किंवा त्याच्या मागचे गेले, त्यांनी काय सांगितलं की ही जी माझी अतिक्रमण आहे हे तुम्ही नियमित करून द्या तेव्हा मी पट्टी देईल. ते नियमित करण्याचा अधिकार आपल्याला नाही. अतिक्रमणमधली जी प्लोट
कधी किती वर्षापूर्वीचं अतिक्रमण आहे ते?
ते बारा पंधरा वर्षाचं,
दहा पंधरा वर्ष झाले.
दोन हजार अकरा पूर्वीचं आहे का?
हा, आणि त्या दिवसापासून पाठपुरावा चालूच आहे. पण कसं असतं, हा विदाऊट परमिशन सगळं.
नाही, अकरा पूर्वीचे अतिक्रमण रेग्युलर करून द्यायचे हा शासनाचा
नाही नाही, तो याला मॅडम आपल्या घराला तो ती प्लोटरी
पोल्ट्री का? पोल्ट्री तर नाही होणार रेग्युलर.
नाही त्याच्या
राहायला घर वापरलं आहे, राहायला घराची जागा आहे, त्याचं छोटंसं दोन चार कोंबड्या पाळल्या आहेत, शेळ्या बांधल्या आहेत, तेवढी जी जागा आहे त्याची ती पोल्ट्रीची जागा नाही रेग्युलर होणार.
ते नाही मॅडम. आणि जो महसूल आहे ग्रामपंचायतीचा, जो महसूल आहे जो काही असेल नियमानुसार, त्यांनी एकही रुपया देत बी नाही.
हा, नाही नाही, मग हे लक्षात घ्या, त्यांनी पोल्ट्री बांधली तिथे शासकीय जागेवरती, ती त्यांची जागा नाही तर
हा
बरोबर.
त्यांच्याकडून आकारणीच करता येणार नाही. तात्काळ जाऊन तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक त्याचं अतिक्रमण त्या ठिकाणाहून काढून टाका. आपली पन्नास दोनची नोटीस घेऊन जा माझ्याकडून आणि हा आणि ते अतिक्रमण काढून टाका.
आम्ही गेलो होतो ना हा तुमचं.
पट्टी घेऊन घेणार नाही ना आपण, आपली जागा आहे ना.
नाही घेणार नाही ना पट्टी नाही.
मॅडम, त्यांनी त्या पोल्ट्री धारकाची इतकी दादागिरी आहे की त्यांनी आमच्या ग्रामपंचायतीकडनं परमिशन सुद्धा घेतलेली नाही.
हा,
एन ओ सीच नाही आहे.
अरे परमिशन कशी देता येईल तुम्हाला शासकीय जागेवर?
नाही, त्यांच्या त्याचं जे लागून क्षेत्र आहे ना, त्याचं लागून जे क्षेत्र आहे ना, त्यांनी ज्यावेळेस पहिला पोल्ट्री उभारला
नाही, काही त्यांच्या जागेची आहे, त्यांच्या काही क्षेत्रात स्वतःच. हा.
हा,
त्याची परमिशन सुद्धा घेतली नाही. घेतलेली आहे तर ती पंधरा बाय वीसची आहे आणि जवळजवळ आहे ना अं, पन्नास हजार
शंभर बाय चारशे.
मी या ग्रामसभेमध्ये सूचना देते, प्रोसिडिंगला घ्या.
पन्नास हजार पक्ष्यांचं पोल्ट्री बांधलेलं आहे त्यांनी.
शासकीय जमिनीवर केलेलं हे जे पोल्ट्री फार्मचं अतिक्रमण आहे, इथे तात्काळ पन्नास दोनची नोटीस माझ्या सहीने घेऊन जा आणि सात दिवसाच्या आत सदरचं अतिक्रमण निष्कासित करा. दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण ज्यांचे ह्या गट नंबर एक मध्ये होते, हे सर्व अतिक्रमण आहे त्या जागेवर राहायच्या कारणासाठी पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत नियमानुकूल करून देण्याचं मी साहेबांना सांगितलंय, तुमच्या ग्रामसेवक साहेबांना, ते ते करून देतील. ज्यांना जिथे जिथे अडचण आहे की हे अतिक्रमण होतं का नव्हतं असा जिथे वाद आहे तिथे प्रांत साहेबांची शक्ती प्रदत्त समिती आहे, त्या समितीकडे निर्णय होऊन आपण त्यांना घरं देऊ. तो पण एकदम तातडीने आपण त्याच्यामध्ये पाठपुरावा करू. आणि तिसरं, ज्यांना आहे त्याच ठिकाणी अतिक्रमण नियमानुकूल कर करायचं नाहीये किंवा जे ज्यांच्या घरकुलासाठी जागा नाहीये, ज्यांना दुसरी जागा द्यावी लागणार आहे, तर गट नंबर एक मध्येच आपल्याकडे दुसरी शासकीय जागा उपलब्ध आहे आणि त्या जागेवरती मात्र अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण सात दिवसाच्या आत आपण निष्कासन करून त्या ठिकाणी जागा वाटपासाठी जागा उपलब्ध करून घेऊ, असा निर्णय या ठिकाणी ग्रामसभेमध्ये झालेला आहे. हा जो सेवा पंधरवाडा आहे, या सेवा पंधरवाड्यामध्ये आजची जी ग्रामसभा होती खास, ही खास आणि खास आपण रस्त्यांसाठी ठेवली होती. मग या रस्त्यांमध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत रस्त्याचे, की गावातून जाणारे रस्ते, एका गावाहून दुसऱ्या गावाला जाणारे रस्ते, शेताकडे जाणारे रस्ते, पांदी रस्ते, पाणंद रस्ते, असे वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते नकाशावर पण असतात. हे बघा, हा तुमचा गावाचा नकाशा समोर. रस्तानी एबीसीडी आपण आज हाई ग्रामसभामा घी राहिलो. मग रस्तानी एबीसीडी कशी शे? ए रस्ता शे, बी रस्ता शे, सी रस्ता शे, डी रस्ता शे आणि ई रस्ता शे. तर ए रस्ता जो शे याले नकाशामा जितनं दखाडेल शे की तो दहा फुटना शे, अकरा फुटना शे, पंधरा फुटना शे, नकाशामा जेवढा दखाडेल होई तेवढा तो मोकळा होई. आता यांना मग बी रस्ता शे. बी रस्ता म्हणजे डबल डबल अशा डॉटवाली लाईन जिले आपण डबल तुटक रेषा असे म्हणतस.
तुटक रेषा.
हाई मात्र कितनी कितली राही? डबल तुटक रेषा हाई सोळा ते एकवीस फुटणी राही. आणि हाऊ जो सिंगल रस्ता दखाडेल शे, ज्याला आपण पायवाट म्हणतस, ती मात्र राही सव्वा आठ फुटणी. आता ह्या मावशींनी जो सांगितला नाल्याचा रस्ता, तर नाल्याचा रस्ता हा साधारण तिथे जागेवरती पाहून जो काही असेल, पण तो जर तरी पण तो सोळा ते एकवीस फुटाच्या दरम्यान तो रस्ता आपल्याला लागेल. तर अशा पद्धतीने आपण ते अतिक्रमण जे आहे तिथे जाऊन आता आज आपल्या ठरावात घेऊ की हा रस्ता इथे बंद आहे आणि तो बंद रस्ता उघडायला मी स्वतः येईल दोन तीन दिवसामध्ये आणि तो रस्ता आपण उघडून घेऊ. आता काय करायचं आहे की आपले तलाठी आपण, नंतर ग्रामसेवक भाऊसाहेब, तुम्ही सगळे मिळून गावामध्ये एक असा राऊंड मारून घेऊ. आपण इथे जी सिंगल अशी लाईन दाखवलेली ही हिरवे हिरवेवाली, तर ही किती पाहिजे? सव्वा आठ फूट पाहिजे आपल्याला.
मॅडम, ती जी लाईन आहे ना, ती नदी पात्र आहे.
आणि हा अच्छा, ती नदी पात्र आहे,
हो, सिंगल डॉटची लाईनच आहे ना त्याच्यात.
दुसरी नाहीच आहे का तुम्हाला?
सिंगल डॉटची लाईन फक्त शिवच्या किनाऱ्याला असेल मॅडम फक्त.
अच्छा, आणि ही जी डबल आहे,
हा गावाचा मुख्य रस्ता आहे.
ही जी डबल आहे ना, ही साधारणतः सोळा ते एकवीस फूट आपण करून घेऊ, म्हणजे कोणाला अडचण नाही होणार.
हा गावाचा मुख्य रस्ता आहे. हा मेन रोड आहे.
सोळा ते एकवीस फूटच्या दरम्यान करू. आणि जे काही हे शिवेचे आणि इतर इतर आता या लोकांनी काही सांगितले आपल्याला अडचणी, तर त्या जागा पाहू.
हे गावठाण अंतर्गतच आहे मॅडम.
बऱ्याच लोकांच्या जवळ मला असं दिसतंय की पांदीचा जो रस्ता आहे तो अडवलेला आहे. पांदीचा रस्ता अडवल्यामुळे काही लोकांना रस्ते नाही, तर पांदीचे सर्व रस्ते आपण खुले करून घेऊ या मोहीम
नाही आहे.
बरं मॅडम.
कालावधीत. या पण
बरं, हा जर गावाचा रस्ता झालेला आहे तसा पेंभार पाड तर मध्य सेंटरी शेतामधून जाण्याचा याच्यासाठी आणि त्याच्यामध्ये अं, अं, रोजगार हमीमधून पूर्ण रस्ता दोन तीन किलोमीटर झाला, पण नाला जिथं क्रॉस करतात तिथं मी वैयक्तिक हे करून पंधरा वीस वर्षापासून अं, एक मोरी टाकली, कॉन्क्रिटीकरण तुटून जातं, पण रस्ता नाही. आता तिथून जवळजवळ पाच सहा किलोमीटरपासून रस्ता नसल्यामुळे इकडे पूर्ण गावाकडून जाण्याशिवाय पर्याय नाही. बरं, रोजगार हमीमधून रस्ता झालेला आहे, ते वॉडी नाल्याचं सा सांडपाणी आहे, गावाकडे एकमेव मार्ग आहे तसं, पण अं, तो सेंटरचा जो रस्ता आहे त्याला अं, मोरीच नाही आहे. तर अं, रस्ता मंजूर झालेला आहे, त्याचं सर्वेक्षण अं, करून घ्यावं.
जे काही यंत्रणा रस्ते बांधतायत त्या यंत्रणांचा जो विषय आहे तो आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आपली जी ग्रामसभा आहे ही शेत रस्ते, पांदन रस्ते, गावातले रस्ते, जिथे रस्ता नाहीये पण रस्ता आहे पण अडवलेला आहे, पायवाट आहे पण छोटी होऊन गेली आहे, जिथून गाडी जायला पाहिजे तिथून गाडी जात नाही, एखाद्या ठिकाणाहून ट्रॅक्टर जायला पाहिजे तिथे ट्रॅक्टर जात नाही.
जिथं रस्ताच नाही.
आपण आता बैलगाड्या सोडून ट्रॅक्टर वापरायला लागलेलो आहे आणि ट्रॅक्टर जायला रस्ता आपल्याला पुरत नाहीये. असं जे काही अतिक्रमण आहे हे सगळे आपण या ठिकाणी काढणार. सगळ्यांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या. याच्यातून काय काय निष्पन्न झालेलं आहे की सर्वांना घरं देण्यासाठी आहे त्या ठिकाणी अतिक्रमण दोन हजार अकरा पूर्वीचं नियमानुसार करून आठाचे उतारे तुम्हाला या पंधरवाड्यामध्ये भेटतील. ज्यांना जागा नाहीये घरकुलासाठी, घरकुलासाठी जागा देण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सरकारी जमिनीवरचं जे काही पोल्ट्रीचं अतिक्रमण आहे ते येत्या सात दिवसामध्ये काढलं जाईल.
तर मी सगळ्यांचा आभार मानते आणि थांबते.
मार्गदर्शन केलं त्यांना सवंदगाव ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि आजची ग्रामसभा संपवतो. जय.
Snow Music Studio.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.